नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्यासाठी ई पीक पाहणीची अट सरकारने रद्द केली. मात्र आता सातबारा उतार्यावर कापूस आणि सोयाबीन पिकाची नोंद असेल तरच अनुदान मिळेल. पण गेल्या वर्षी अनेक शेतकऱ्यांना पिकाची नोंद न करता आल्याने तलाठ्यांनी नोंदणी केल्या, त्यामुळे नोंदणीत काही प्रमाणात तफावत येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सरकारने कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट घातली होती. तसेच गेल्या वर्षी ई पीक पाहणीतून कापूस आणि सोयाबीन पिकाची ई पीक पाहणीत नोंद केलेल्या शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध केली होती. या यादीत अनेक शेतकऱ्यांची नावे नव्हती, तसेच एकाच पिकाच्या यादीत नाव होते. त्यामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता होती. परिणामी सरकारने ई पीक पाहणीची अट रद्द करावी अशी मागणी केली जात होती. मित्रांनो, आता सरकारने कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द केली आहे. आता अनुदानासाठी ई पीक पाहणीऐवजी सातबाऱ्यावर पिकाची नोंद असली तर अनुदान मिळणार आहे. म्हणजेच आता सातबाऱ्यावर कापूस आणि सोयाबीनची नोंद असली तरी शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. दोन हजार तेवीसच्या खरीपात ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कापूस आणि सोयाबीन पीक घेतल्याची नोंद असेल तर ते शेतकरी पात्र ठरणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर दोन प्रकारे पिकांची नोंद होत असते. एक तर शेतकऱ्यांनी स्वतः ई पीक पाहणी करून ही नोंद होते, तर दुसरे म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही अशा शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर तलाठी पिकांची नोंद करतात. आता तलाठी सर्व शेतकऱ्यांना विचारून किंवा शेतात पाहणी करून नोंद करत नाही असे काही अधिकाऱ्यांनी सांगितले. म्हणजेच गेल्या हंगामात कापूस आणि सोयाबीन पीक घेतल्यानंतरही ई पीक पाहणी केली नसेल आणि तलाठ्यांनी पिकाची नोंद केली नसेल तर कदाचित नोंद वेगळ्या पिकांची राहू शकते. म्हणजेच प्रत्यक्ष पिकाऐवजी दुसऱ्या पिकांची नोंद झाली असेल असे काही प्रकारही पुढे येऊ शकतात असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. म्हणजेच सरकारने सातबाऱ्यावरील नोंदीवरून अनुदान देण्याचा प्रयत्न केला तरी काही शेतकऱ्यांना ही अडचण येऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तसेच काही भागात आज अशी प्रकरणे पुढे आल्याचेही शेतकऱ्यांनी सांगितले. तर मित्रांनो, अशा प्रकारेही काही शेतकऱ्यांचे यामध्ये नुकसान होणार आहे. यामध्ये ई पीक पाहणीची अट रद्द केली असेल तरीही जी आता अट घातली आहे त्यामुळेही यामध्ये काही फायदा होताना दिसत नाही. त्यामुळे यामध्ये एकच फायद्याचे राहू शकते, जे म्हणजे सरसकट हेक्टरी पाच हजार रुपये देणे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे होते एक महत्त्वाचे अपडेट. आशा करतो ही माहिती नक्की तुमच्या उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार.